दारूसाठी पैसे न दिल्याने एका नशेखोर तरुणानं थेट आपल्या आईचीच हत्या केली आहे. आज शुक्रवारी सकाळी अंबाजोगाई तालुक्यात ही घटना घडली. मृत महिलेचं नाव चोत्राबाई भानुदास सोनार, वय 72 असं आहे. घटनेची माहिती मिळताच अंबाजोगाई ग्रामीण पोलिसांनी आरोपी मुलाला ताब्यात घेतले आहे. चोत्राबाईचा मुलगा नशेडी आहे. मुलगा अमृता दारू पिण्यासाठी रोज आईला त्रास देत होता. रोज त्याच्या आईकडे दारू पिण्यासाठी तो पैसे मागत होता. आईने पैसे देण्यास नकार दिल्याने संतापलेल्या मुलानं थेट आईला दगडानं टेचून मारलं. ही घटना आज सकाळी उघडीस आली. घटनेची माहिती मिळताच अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले. 31 वर्षीय चोत्राबाई सोनार यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. त्यापैकी मुलीचं लग्न झालेलं आहे, तर दुसरीकडे चोत्राबाईंना एकुलता एक मुलगा आहे. आईने अमृतचं लग्नही लावून दिलं. अमृत काही दिवसांपासून त्याच्या पत्नीसोबत आनंदाने राहत होता. त्याला एक मुलगाही झाला. मात्र नंतर दारूच्या व्यसनामुळे अमृत पत्नीला शिवीगाळ आणि मारहाण करायला लागला. अमृत वाद घालून पत्नीला मुलांना माहेरी पाठवून द्यायचा. आई स्वतः काम करून दोघांचंही पोट भरायची. मुलगा अमृत दारू प्यायचा तेव्हा आई रोज मुलाला दारू पिण्यापासून रोकायची. अशाच वादातून नराधम मुलाने थेट आपल्या आईचीच हत्या केली. तर मित्रांनो, या घटनेबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा.